नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला माहीतच असेल, राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी प्रश्नामुळे राजकीय वातावरण खूप खराब आहे. एकीकडे मराठा आरक्षण आंदोलन, मनोज जरांगे यांनी सगळे सोयऱ्यासह मराठा समाजाला ओबीसींना आरक्षण देण्याच्या मागणीसाठी पश्चिम दौरा केला. तर दुसरीकडे वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढत ओबीसीतून मराठा आरक्षणाला विरोध केला. आता ओबीसी आरक्षण आंदोलन लक्ष्मण हाके यांनी येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ॲक्टिव्ह दिसत असून विधानसभेत ओबीसी उमेदवार देणार असल्याचं ते म्हणाले. लक्ष्मण हाके म्हणाले, जो पक्ष ओबीसीच्या विचारांना आम्ही सांगू त्याला उमेदवारी देईन, त्याला ओबीसी मतदान करेन, नाहीतर सत्तेतले पक्ष पुन्हा ड्रायव्हरला तिकीट दे, सांग कामे मान डोलवणाऱ्यांना तिकीट देणार असेल तर ओबीसी हे चालू देणार नाही. तसेच प्रकाश आंबेडकरांनी धनगर समाजाला राजकीय आवाहन केलंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आरक्षणवाल्यांना मतदान करा, टाळ कुटणाऱ्यांना मतदान केलं तर एकोणीसशे नव्वदच्या आधीची परिस्थिती येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. येणाऱ्या विधानसभेत आरक्षणाला धोका आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आरक्षणाची शिडी वाजवायची की नाही याचा विचार धनगर समाजाने करावा, असं त्यांनी यावेळेस म्हटले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.